नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय संध्या न्यूज. चीनमधील तज्ज्ञांच्या एका टीमने वटवाघळांमध्ये एक नवीन कोरोना व्हायरस आढळल्याचा दावा केलाय. हा व्हायरस प्राण्यांपासून माणसांमध्ये देखील पसरू शकतो. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की मानवी रिसेप्टर वापर केला जातो जे कोरोनाचं कारण ठरतात. अशा परिस्थितीत आता अशी भीती व्यक्त केली जाते की कोरोना व्हायरस पुन्हा जगात पसरणार आहे का? बॅट वुमेन म्हणून प्रसिद्ध असलेल्या झी झेंगली यांच्या नेतृत्वाखालील संशोधकांच्या टीमने हा नवीन व्हायरस शोधलाय. झेंगली हे ग्वांगझू लॅबोरेटरीचे प्रमुख व्हायरोलॉजिस्ट आहे, ज्यांचा रिसर्च मंगळवारी 18 फेब्रुवारी रोजी सेल जर्नलमध्ये पब्लिश झालाय. कोरोना व्हायरसचा नवा प्रकार सापडलाय. साऊथ चायना मॉर्निंग साऊथ पोस्टच्या अहवालानुसार संशोधनात असं म्हटलंय की नवीन HKU5 हा एक नवीन प्रकारचा कोरोना व्हायरस आहे, जो पहिल्यांदा हाँगकाँगमध्ये जपानी पिपिस्ट्रेल वटवाघळांमध्ये आढळला होता. हे वटवाघुळाच्या मार्बोको व्हायरस उपवंशातून येतात. यामध्ये Middle East Respiratory Syndrome MERS कारणीभूत असलेल्या व्हायरसचा देखील समावेश आहे. हा व्हायरस कोरोना व्हायरस वापरत असलेल्या ACE2 रिसेप्टरला जोडतो. संशोधकांनी सांगितलंय की हा व्हायरस मानवांमध्ये पसरण्याचा धोका जास्त आहे, जरी तो कोरोना इतका धोकादायक नाही तरी. हा व्हायरस मानवांमध्ये पसरण्याचा धोका जास्त आहे. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की आम्ही HKU5 CoV च्या वेगळ्या वंशाच्या वंश 2 शोध लावण्याची नोंद केली आहे, जो केवळ वटवाघळांपासून वटवाघळांपर्यंतच नाही तर मानवांमध्ये आणि इतर सस्तन प्राण्यांमध्ये देखील सहजपणे पसरू शकतो. तज्ज्ञांनी सांगितलंय की जेव्हा वटवाघळांच्या नमुन्यांमधून व्हायरस वेगळा केला गेला तेव्हा त्याने मानवी पेशी तसेच कृत्रिमरित्या वाढवलेल्या पेशींना संसर्गित केलं. वटवाघळांपासून मानवांमध्ये हा व्हायरसचा प्रसार होण्याचा धोका जास्त आहे, जो प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष संक्रमणानुसार देखील पसरू शकतो. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.